नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी केले अभिवादन. श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांनी महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादर येथील चैत्यभूमीवर जाऊन परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला दिशादर्शक संविधान दिले. सर्वसामान्य नागरिकास त्याचा अधिकार व कर्तव्य शिकविले. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा लाख मोलाचा मंत्र त्यांनी दिला. अशा महामानवास अभिवादन करून आशीर्वाद घेण्यासाठी आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते मुंबईतील चैत्यभूमीवर गेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर नतमस्तक झाल्यानं संविधानास अपेक्षित असलेले काम करण्याची स्फूर्ती तसेच अंगात नवचैतन्य आल्याचं मत आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांनी यावेळेस व्यक्त केलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.